श्री स्वामी समर्थ. omnamashivay. स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या शुक्रवारीच्या प्रदोष व्रताविषयी, त्याचे महत्त्व, पूजेची योग्य पद्धत आणि प्रभावी उपाय. प्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोषव्रत हे प्रत्येक पंचांगानुसार त्रयोदशी तिथीला सायंकाळच्या वेळी केले जाते. हे व्रत विशेषतः भगवान शिवाच्या कृपाप्राप्तीसाठी केले जाते. या दिवशी जे भक्त श्रद्धेने उपवास आणि शिवपूजन करतात त्यांच्यावर भगवान शिव विशेष कृपा करतात. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा शुक्रवारी येणारा प्रदोष असल्यामुळे याला शुक्रप्रदोष असे म्हणतात. हा दिवस सौंदर्य, धन, समृद्धी आणि वैवाहिक सौख्य मिळवण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. पूजेची पद्धत पाहूया. शुभ मुहूर्त सायंकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिट ते रात्री नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेत पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी लागणारे साहित्य: पांढरे फूल, बेलपत्र, दूध, दही, मध, तूप, धूप, दीप, भस्म आणि फळे. पूजा कशी करावी? सर्वप्रथम संकल्प घ्या. म्हणजे तुम्ही ज्या कामासाठी हे व्रत करणार आहात त्यासाठी फलप्राप्तीसाठी प्रदोष व्रत करत आहात असा संकल्प घ्या. शिवलिंगास अभिषेक करा. पंचामृताने किंवा जल आणि दूध चालेल. बेलपत्र अर्पण करा आणि बेलपत्र अर्पण करताना मंत्र जप करा. omnamashivay किंवा महामृत्युंजय मंत्र सुद्धा म्हटला तरी चालेल. एकशे आठ वेळा मंत्र जप करा. दीप आणि धूप लावा आणि शेवटी महादेवाची आरती करा. आता शुक्रवारी येणारा जो हा प्रदोष आहे या दिवशी काही खास उपाय करू शकता. धनवृद्धीसाठी उपाय करू शकता. संध्याकाळी पूजा करून पंचमुखी रुद्राक्षाला दुधाने अभिषेक करा आणि नंतर धनस्थानात ठेवा. दाम्पत्य सुखासाठी शिवपार्वतीची एकत्र पूजा करा. पांढऱ्या फुलांनी पूजन केल्यास वैवाहिक जीवनात आनंद वाढतो. नोकरी किंवा व्यवसायात अडथळे येत असतील तर ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र एकवीस वेळा जपावा.
त्यानंतर एक सुपारी शिवलिंगास अर्पण करा आणि तीच सुपारी कामाच्या ठिकाणी ठेवा. आरोग्यासाठी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करा आणि ओम नमः शिवाय चा जप करा. उपसंहार. शिवभक्तांनो, प्रदोषव्रत हा एक अद्भुत साधनाचा दिवस आहे. फक्त श्रद्धा आणि भक्तीने आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये omnamashivay लिहायला विसरू नका.